अमरावती महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 10 वडारपुरा येथील नागरिकांना PR card वितरित करण्यात यावे या मागणीचे निवेदन दिनांक 18/6/2025 रोजी बहुजन समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक अजय गोंडाने यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. प्रभाग क्रमांक 10 येथे 5 वर्षांपूर्वी PR कार्डचा सर्वे करण्यात आला होता, मात्र अजूनही PR card मिळालेले नाही. नागरिकांनी घरकुल योजनेकरिता अर्ज दाखल केले असून PR card अभावी अर्ज प्रलंबित आहेत. प्रभाग क्रमांक 10 येथील नागरिकांना त्वरित PR card वितरित करण्यात यावे असे निवेदनात नमूद करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक अजय गोंडाने, सामाजिक कार्यकर्ता गौरव कोंड, नंदाताई पवार, शंकर वेताळकर तथा प्रभाग क्रमांक 10 वडारपुरा येथील समस्त नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्ड वडारपुरा परिसराला PR card, हक्काचे घरकुल, हक्काचे घरकुल. गेल्या अनेक वर्षापासून वडारपुरा हा परिसर अनेक योजनांपासून हा वंचित आहे. गेल्या 5 ते 6 वर्षापासून वडारपुरा परिसरातील सर्व नागरिकांनी, जे गोरगरीब नागरिक आहे, मजूर आहे, या सर्व मजूर वर्गांनी जवळपास 5 ते 6 वर्षापासून महानगरपालिकेमध्ये पंतप्रधान आवास योजनेसाठी प्रकरण दाखल केलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत त्यांना कुठलाच लाभ मिळालेला नाही. त्याचं कारण की PR कार्डसाठी आम्ही आज या ठिकाणी मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना भेटायला आलो, त्यांना निवेदन दिलं आणि त्यांच्या काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला समजलं की सध्या PR कार्डचा जो हा विषय आहे तर हा अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्यांच्या अंतिम मान्यतेकरिता या ठिकाणी कलेक्टर साहेबांकडे तो आलेला आहे आणि आमची त्यांना विनंती आहे की आता जास्त वेळ न लावता लवकरात लवकर आपण तो विषय जो आहे हा आपण मार्गी लावाल आणि वडारपुरा परिसर हा अत्यंत गोरगरीब लोकांचा परिसर आहे, त्या गोरगरीब लोकांना आपण न्याय द्याल अशी आमची माननीय जिल्हाधिकारी यांना विनंती आहे.